माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी एका पतसंस्थेच्या वर्धापन दिन कार्यक्रमात जोरदार मार्मिक भाषण केलं. पराभवातून मी शिकलो आहे, यापुढे दशक्रिया, वाढदिवस, जागरण गोंधळ सारख्या खासगी कार्यक्रमांना उपस्थित राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दशक्रियेला बोलवा, कावळ्याआधी मी हजर होईल अशी वाक्यागणिक उपहासात्मक टोलेबाजी देखील त्यांनी केली.
मागच्या पाच वर्षाचा असा अनुभव राहिलेला आहे की मतदानाचा आणि विकास कामाचा काही संबंधच राहिलेला नाही. आता हे डीप्या आणि हे शामराव मला सांगू नका तुम्ही. दहावा असेल लगेच सांगा, कावळ्याच्या अगोदर सुजय विखे पोहोचेल. लंगर तोडतो, लंगर तोडायला जायचं पहाटे चारला. आणि आता हेच जागरण गोंधळ असला का मला फोन आला नाही तर मी कारवाई करेल तुमच्या सगळ्यांवर.
आणि याच टीकेवर खासदार nilesh lanke यांना letsup सभा या कार्यक्रमात विचारले असता त्यांनी उत्तर दिलं.
आम्ही निवडणूक एकमेकाच्या विरोधात लढलो.
बरं.
त्यानंतर त्यांनी कुठलं स्टेटमेंट केलं त्यावर मी उत्तरच द्यावा हे असं काय घटनेत काही तरतूद नाही ना.
हं. बरं.
निवडणुकीला एखादा माझ्या आरोप केला, मी प्रत्यारोप केला, विरोधाला विरोध आम्ही केला ना.
ओके. हं.
निवडणुकीत त्यांनी माझ्या विरोधात जर एखादी टीका टिप्पणी केली तर मी पण केली.
बरं.
पण आज ते एखाद्या मुद्द्यावर जर बोलत असतील तर त्यावर मी त्या मुद्द्यावर मी बोलणं योग्य नाही ना.
ओके.
प्रत्येकाला व्यक्तिगत विचार मांडण्याचा अधिकार कायद्याने दिला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने.
बरं.
त्यामुळे त्या विषयावर मी बोलणं योग्य नाही.
तुम्ही तुमची शस्त्र काय विधानसभेसाठी राखून ठेवलीत का? आत्ता नाही बोलण्याचं हे करून.
कसले शस्त्र शस्त्र विस्त्र काय राखून
म्हणजे शस्त्र म्हणजे प्रचारासाठी जे मुद्दे अशा अर्थानं आता काही कोणाला अंगावर घ्यायला नको, आता नंतर बघू.
माझ्यासारखा स्पष्ट बोलणारा तुम्हाला पुढारी दिसणार सुद्धा नाही.
बरं.
पण मी राजमार्गाने चालणारा एक कार्यकर्ता आहे.
हं.
राजकारण सत्ता ही लोकांना त्रास देण्यासाठी नाही, सत्ता ही टीका टिप्पणी करण्यासाठी नाही.
बरं.
सत्तेत आल्यानंतर त्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे.
ओके.
त्यामुळे आपण डायव्हर्ट नाही व्हायचं.
बरं.
आज आपण म मी आज जर खासदार म्हणून त्या खुर्चीवर बसतोय, मी एका याच्या विरोधात बोलायचं, त्याच्या विरोधात बोलायचं, हे बोलण्यासाठी मला लोकांनी सत्य पाठवलं नाही.
हं.
मला कशासाठी पाठवलं? आम्हाला काहीतरी न्याय दे, आमच्या भागातले प्रलंबित प्रश्न सोडवणूक करण्यासाठी मला त्या ठिकाणी पाठवलं.
बरं.
त्यामुळं शस्त्र राखणे ह्या त्या गोष्टी असं काही नसतं.
ओके.
निवडणुकीला काय असं काय ते काय पहिल्या युद्ध होते काय, दारुगोळा स्टोरेज करायचं आणि मग निवडणुकीला बाहेर काढायचे, हे असं नसतं.
असं नसतं.
निवडणूक कुठली ठरवून होत नसती आणि कुठला मुद्दा ठरवून पण होत नसतो.
ओके.
वा तो वार पलटवार असतो. आपण एखादा क्रिकेटच्या खेळामध्ये आपल्याला माहिती आहे का आता आपण ह्या चेंडूला षटकार मारणार आहे, पुढलाचा चेंडू कसा आला त्यावर आपण आपलं ठरवित असतो ना.
हं. हं.
आता कसा शॉटी मारायचा का षटकार मारायचा का कुठली धाव काढायची हे असं ठरवून नसतं ना.
बरं. ओके. त्यामुळे हा चेंडू तुम्ही आता काय खेळायचं नाही असं ठरवलेलं आहे. आता कोणतेही जरी समोर चेंडू आले तरी, जो समजा विरोधकांकडनं काही चेंडू समजा आले तर ते काय आता तुमच्या योग्य वेळी खेळणार तुम्ही.
कुठला चेंडू? मला मला आता विरोधक कुणी नाही.
ओके, ही तुमची भूमिका आहे.
मी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा एक कुटुंब प्रमुख आहे.
बरं.
माझ्याकडं आत्ता कुठला माझ्याकडं माझ्या नजरेत कुणी विरोधक नाही. मी कोणाला माझ्या नजरेत विरोधक म्हणून सुद्धा पाहणार नाही.
बरं.
मी सगळ्यांचा प्रतिनिधी आहे ना.
ओके.
उद्या निवडणूक लागल्यानंतर एका मी पक्षाचा, पार्टीचा कार्यकर्ता आहे. त्यावेळेस मी माझ्या पक्षाची भूमिका, माझ्या पार्टीची भूमिका मांडणार, माझा उमेदवार कसं निवडून आणता येईल त्यासाठी मी प्रयत्न करणार ना.